गेली कित्येक वर्ष वाट पाहिल्यावर शेवटी मोठ्या कष्टाने आरसीबीने ट्रॉफी जिंकली होती. देशभरातल्या आरसीबी फॅन्समध्ये आनंदाचं वातावरण होतं. 3 जून रोजी झालेल्या या मोठ्या विजयानंतर 4 जूनला टीमने बँगलोरमध्ये मोठं सेलिब्रेशन केलं. पण दुर्दैवाने सेलिब्रेशनमध्ये झालेल्या गर्दीतल्या चेंगराचेंगरीच्या घटनेमुळे मोठा गोंधळ उडाला आणि या उत्साहाला गालबोट लागलं. कारण या दिवशी चिन्नास्वामी स्टेडियममध्ये 11पेक्षा जास्त लोकांना आपला जीव गमवावा लागला आणि कित्येक लोक जखमी झाले. यानंतर मिसमॅनेजमेंटमुळे आरसीबीवर बंदी घालण्यात यावी अशी मागणीही करण्यात आली. पण खरंच या घटनेमुळे आरसीबीवर बंदी येऊ शकते का आणि आलीच तर त्याचे काय परिणाम होऊ शकतात, हे या व्हिडिओतून मी तुम्हाला सांगतो. आरसीबीवर बंदी येण्याची शक्यता किती आहे ते आधी पहा. पोलिसात FIR दाखल करण्यात आली. त्यानुसार आयोजकांनी गर्दी व्यवस्थापनाची पुरेशी तयारी केली नव्हती. उदाहरणार्थ, स्टेडियमच्या बाहेर निघायचा मार्ग, मेडिकलची सुविधा नव्हती आणि समन्वयाचा अभाव होता. त्यामुळे कर्नाटक राज्य उच्च न्यायालयाने या प्रकरणी स्वतःहून जनहित याचिका दाखल करून सरकारकडून अहवाल मागितलाय. याशिवाय मुख्यमंत्री सिद्धारामय्या यांनी बँगलोरचे पोलीस आयुक्त बी दयानंद यांनाही सस्पेंड केले आणि न्यायमूर्ती मायकेल डी कुन्हा यांच्या नेतृत्वाखाली न्यायालयीन चौकशी सुरू आहे. बीसीसीआयच्या IPL franchise अग्रीमेंटमध्ये सार्वजनिक सुरक्षेशी संबंधित कडक अटी आणि नियम आहेत. चौकशीत जर या अटींचा भंग झाला असेल तर संबंधित फ्रँचायझीवर दंडात्मक कारवाई होऊ शकते किंवा बीसीसीआयकडून टीमला 1 किंवा 2 वर्षांसाठी बॅन केलं जाऊ शकतं असं सांगतात. 2026च्या IPLमध्ये हा निर्णय घेतला जाऊ शकतो. पण याची दुसरी बाजू अशी सांगितली जाते की तपास पूर्ण होईपर्यंत बीसीसीआय कुठलाही अंतिम निर्णय देणार नाही. सहानुभूती आणि जबाबदारीच्या निर्णयाने आरसीबीने मृतांच्या फॅमिलीला 10 लाख रुपयांची मदत आणि जखमींसाठी काही फंड जाहीर केलाय. पण जर का कायदेशीररित्या आरसीबी दोषी असेलच तर कारवाई होईलच. पण या उलट काही तज्ज्ञांचं मत असं आहे की ही एक प्रशासकीय चूक आहे आणि त्यामुळे बंदीऐवजी दंड किंवा बाकी कारवाई होऊ शकते. बीसीसीआयनेही यावर आपली भूमिका स्पष्ट केली आहे. बीसीसीआयचे सचिव देवाजित सायकिया यांनी म्हटलंय की हा आरसीबीचा खासगी प्रोग्राम असला तरी बीसीसीआय आपल्या जबाबदारीपासून दूर राहू शकत नाही. त्यांनी भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी गाईडलाईन्स तयार करण्याची माहिती दिली आहे. याआधी 2016-17मध्ये चेन्नई सुपर किंग्स आणि राजस्थान रॉयल यांच्यावर स्पॉट फिक्सिंग आणि सट्टेबाजीच्या प्रकरणात 2 वर्षांसाठी बॅन लागला होता. आरसीबीच्या या प्रकरणात तर 11 नाहक जीव गेलेत, त्यामुळे हे प्रकरण जास्त गंभीर आहे. पण त्याचा थेट क्रिकेटशी संबंध नसल्याने बंदीचा निर्णय घेणं बीसीसीआयसाठी थोडं कन्फ्युजिंग आहे. या चेंगराचेंगरीमुळे सार्वजनिक सुरक्षेच्या नियमांचं गंभीर उल्लंघन झाल्याचा आरोप आरसीबीवर आहे. भारतीय दंड संहितेच्या कलम 304A नुसार, म्हणजे निष्काळजीपणाच्या मृत्यूच्या कलमामुळे आरसीबीवर गुन्हा दाखल झालाय. या प्रकरणी दखल घेत कर्नाटक उच्च न्यायालयाने स्वतःहून जनहित याचिका दाखल करून या प्रकरणाची चौकशी सुरू केली. यामुळे लवकरच काय ती ॲक्शन घेतली जाईल. पण या घटनेमुळे सोशल मीडियावर खूप संताप व्यक्त केला गेला, कारण त्या दिवशी पोलिसांनी कार्यक्रम रद्द करण्याचा इशारा दिला होता, पण तरीही टीमने तो रद्द केला नाही आणि मग या दुर्घटनेला सामोरं जावं लागलं. virat kohli विरोधातही FIR दाखल करण्यात आली आहे आणि टीमच्या मार्केटिंग हेडलाही अटक केली गेली होती. आणि CSK आणि राजस्थान सारखीच फ्रँचायझीवर किमान 2 वर्षाची बंदी घालण्याची मागणी अनेक लोकांनी यावेळी केली. या घटनेनंतर कर्नाटक राज्य क्रिकेट असोसिएशनच्या 2 नेत्यांनीही राजीनामा दिला. KSCAचे सचिव आणि कोषाध्यक्ष ए शंकर आणि ES Jairam यांनी हा राजीनामा दिला.
जर आरसीबीवर बॅन लागलाच तर त्याचे परिणाम काय होतील तेही पाहूया. बॅनचा पहिला फटका हा युनायटेड स्पिरिट लिमिटेडला बसेल. त्यांना ब्रॉडकास्ट आणि स्पॉन्सरशिपमधून मिळणाऱ्या मोठ्या रकमेवर पाणी सोडावं लागेल. आरसीबीच्या प्लेयर्सना मेगा लिलावात ओपन ठेवलं जाईल. त्यामुळे virat kohli, Faf du Plessis, Glenn Maxwell यांसारख्या प्रमुख खेळाडूंना इतर फ्रँचायझीस आपल्या टीममध्ये घेऊ शकतात. खेळाडूंच्या करारावरही याचा परिणाम होऊ शकतो आणि काही खेळाडूंना कमी किमतीत लिलावात विकलं जाऊ शकतं. जर आरसीबीवर बॅन लागलास तर बंदी लागल्यास भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी BCCI मिरवणूक किंवा अशा मार्च परेड भविष्यात बंद करू शकतात. शिवाय RCB हा एक मोठा ब्रँड आहे, त्यामुळे याचा निगेटिव्ह परिणाम आरसीबीच्या इमेजवर होऊ शकतो. म्हणजे आरसीबीवर बंदी आलीच तर IPLचं टीम स्ट्रक्चर, यंग प्लेयर्सचं भविष्य, आर्थिक उत्पन्न आणि फॅन्सचा उत्साह यावर निश्चितच परिणाम होऊ शकतो. आता इतकं सगळं प्रकरण तुम्ही ऐकलंच आहे, तर तुम्हाला काय वाटतं, आरसीबीवर बॅन येऊ शकतो का? हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.